मम्मी
हो ग सोहम, ए सोहमने बघ काय आणलंय.
काय करते? सोहम शायनर सनी न फनी बरा का
येस, हा
नाश्ता तर आणत नाही हे, ऍक्टिंग चालू आहे.
दोन दिवस नाश्ता नाही बोलायचं.
हा उद्या तर आणायचं आहे तुला नाश्ता, मेदू वडा. मम्मी
आलीच माझ्याकडे. त्या परागाला खेळून झालं.
तरी नाश्ताच नाही आणला आज.
दोन दिवस पराग काका घरी आहे तर नुसतं यांना खिलवायला आहे काय जेवायला हे आण ते आण.
तो नाश्ता आणतो होळीच्या टायमिंगला.
हम्म. आपल्या पुरणपोळ्या अजून मुलांना हे बाई चणे ठेवले भिजत.
हम्म
चणे ठेवले कशासाठी?
काय माहिती.
स्टार्टर, इंग्लिशमध्ये बोलली स्टार्टर.
हम्म स्टार्टर. ही बघा, हिचं एकच काम आहे, नुसते कांदेच कापत असते.
कोणाला कांद्याची फॅक्टरी काढायची कापायची गरज नाही. या बाईला घेऊन जा, ते कापून देईल. साठ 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 साठ.
एक एक लाकडं घेऊन येतोय फक्त शायनिंग मारायला, येत तर काय नाही शायनर. हा बघ.
झालं माझं काम, माझं काम संपलं आता इथे.
तू चिवडा नाही आणलास तू?
हा आणतो दोन.
चहा नाही पेली मी अजून. हा एक या वर्षी होळीला भर झालेली आहे.
साईराम.
एक वर्ष असं होतं धनश्री, ऐक ना, या बाब्याने ना दुपारी जेवण झालं आणि ते होळी बांधतात ना, गोड पण आणायला सांगितलं. कोणीतरी एकशे वीस पान सांगितलं. प्रल्हाद काकाला ना गोड पान आहे एकशे वीसचं पान दिलं, तर बिचाराला चक्कर आली. भाऊ ना आमच्या सवय नाही ना, बिनव्यसनी माणूस आहे तो आमचा.
नाही, यावर्षी काय व्यवस्थित.
या वर्षी त्या बाबाजवळ जायचं पण नाही ना बघा.
<laughs>
काय डिस्कस चालू आहे?
काय नाही, ते आमच्या कसं आता फिल्टर पाणी आणायला चाललोय.
मी आज जेवण थंडी
हम्म.
आमच्याकडे कशी होळीला ना प्रसाद असतो आणि एक मान असतो, तो
हम्म.
बरोबर.
ताडीला आम्ही देवीला नैवेद्य दाखवतो देवाला, आणि थोडं थोडं सर्वांना असं वाटीतून आम्ही सर्वीकडे पुरा कांगल वाटतो.
होळीला
मग आता तुम्ही कुठून आणणार आहे?
प्रसाद मग वाटतो.
हे आता आम्ही जोगेश्वर चाललो, आम्ही बुक केली आहे.
गुंफा गुंफा ना, ए ए गुंफा ना, महाकाली गुंफा.
थोडा भेटला भेटला. हा गुंफा जोगेश्वर. या तुम्ही पण या मस्त पैकी प्रसाद खायला, फक्त प्रसाद म्हणूनच.
एक नंबर.
हा
होळी है होली, हॅपी होली.
गुरा
भेटला भेटला, देऊन गेलेला मकर.
जय्यत तयारी चालू आहे.
हे नको नको जा.
प्रसाद सांगून धनश्री.
हम्म
हम्म.
तू नाही गेलास?
तो देवळाजवळ आहे.
अय तू नाही गेलास?
मी नाही, मला इथे शान सारूचा
हा तू कशा जाशील ना, नाश्ता तर आणणार नाहीस.
शान सारूचा माका.
हा तेवढंच काम कर तू घरी राहून.
ये तू थोडी थोड्या वेळाने, तुका पण लावतो थोडस शान.
हा शी.
श्री, आपल्याला पाणी काही कमी आहे कसं काय?
हा नाही, विहीर आहे आपल्याकडे.
उद्या आपल्याला या विहिरीच्या पाण्याचा वापर करायचा आहे. मस्त आपण इकडे लावायचं काय शॉवर अजित काका लावून देणार आहे.
इथे
आणि चल तुम्हाला दाखवते मी परा काका आमचं काय करतो ते. किती काही केलं अशा रशा बांधल्या पब्लिक जाऊ नये म्हणून, तरी पण काय काय पब्लिक असा असतो ना की एकदम वाकून विकून जाणार. ते जाऊ दे, सालाबादप्रमाणे आपली होळी आपल्या जागेवर आहे. आणि पराग बघा काय करतो नेहमीप्रमाणे.
नेहमीप्रमाणे.
पराग काकाने शेण आणलेलं आहे, तर तो शेण सारवेल. आणि मग पप्पा गेलेत आपले बाहेर ते आणायला काय सामान. पराग चालू कर, माझं पुरणपोळी बनवायची असेल. बाय बाय, चलो तो पण तू पराग घे.
काय चालू आहे तुझं नखरे?
म्हणजे हाय ती तेवढीच आहे काय?
झालं परा का?
ए.
मी आता सारवतो सालाबादप्रमाणे आलो.
हा झालं मम्मी, एवढी रागवली काय आहेस? अय एवढी रागवली काय आहेस ग?
तो क्लासला गेला होता आणि रंगून आलाय.
सोम जरा इथे बघ. शी बघ परत कांदे कापायला बसली आहे. कांदेच कापत असतेस बघ.
आता मेनूच कांद्याचा असतो ना, कांद्याशिवाय कोणता मेनू होतो का सांग मला.
नाही. तू काय बनवतेस?
पुरणपोळ्या करून झाल्यात.
हम्म.
हे चना फ्राय आणि हे सोयाबीन चना मसाला करणार आहे. हो, इकडे सोया फ्राय करणार आहे.
ओके.
कोणाची कोणाची करते मी एवढं सगळं? मंडळांच्या मुलांसाठी, कारण नवरा अध्यक्ष असल्यामुळे मला हे करावं लागतं.
आमच्यासाठी. हे बघ
आणि अध्यक्ष माझे ते सकाळी बोलले ना, एवढं एवढं आणायचं असतं, मग आम्ही सगळ्यांना प्रसाद म्हणून देतो.
झोपलेत.
तो प्रसाद खाऊन हे झोपले. अजून होळी बांधायची आहे.
हे बघ शी शी काय शेट्टी क्लासला फोन लाव, शेट्टी क्लासला.
तू मार खाणार आहेस तू, साबण लावून चोळून चोळून ना मला तेवढी वेळ एक पूजा उठ तू ना, मला पाय दे सगळं.
नॉनसेन्स मान मुलगा या, नॉनसेन्स. मला वाटलंय तू असं काहीतरी करणं, समजलं? तू कलर घेऊन गेलेलास ना? कोणी कलर आणले मग?
मित्राने. कोण मित्र तुझं, मला नाव सांग.
विराज.
नाही तो नाही तो आलाच नव्हता आज. पण क्लासमध्ये तुम्हाला सोडलं कसं असं खेळायला? अजून आठवीत आहेस
अरे सुटल्यावर केलंय सगळं.
ना. नाही शेट्टीला त्यांना करून फायदा नाही, कारण काय माहितीये मुलं आपले आरामखोर आहेत.
ओ नो, बिग बँगर.
मस्त पान तरी भेटणार रेडीमेड, असा पुरा भरलेलाच असणार पान.
ए तू बरं पाठी.
नाही आहे सोन्या, एवढा तर देणार नाही तो चान्स.
तेव्हा सालाप्रमाणे आम्ही तुम्हाला नारळाचा नारळ देत आहे, होळीचा नारळ तो मान पण घे आणि असेच आम्हाला योग दे, आम्हाला सुख शांती दे, सर्व आमच्या मित्र परिवाराला असेच सुख दे आणि त्यांचे काय दुःख सुख आहे ते पायाखाली टाक आणि आम्हाला अशा भरभराटी पुढे ने. होय महाराजा, होय महाराजा.
माती बा बा
माती
लाईट
हे येते.
थोडं पाणी टाकूया.
मीनाक्षीच्या कव्हर क्षेत्रात गेलेलं दिसत नाही अजून तो.
बोल.
अजून मीनाक्षीची कॅमेऱ्यात गेला नाही अजून तो, नाहीतर मग तो तेवढं तुझे कपडे नाही, तो डायरेक्ट उद्या संध्याकाळीच बाहेर. लवकर जा, इज्जत माहिती तापायची आधी गो.
अरे ना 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 ना, परत घाला एक तासाने.
वर वरचा तोंड घे, वरचा तोंड घे.
एकदम वरती हे बेस हे बाजूला, बाजूला, बाजूला.
हा.
ओय.
हे इकडे बघ.
होळी पूर्ण बांधून झालेली आहे. झाले ना सगळ्यात तयार. यावर्षी होळी उशिरा पेटवायची अकरा वाजता.
अकरा वाजता भेटायची.
हा.
ओके, टायमिंग तो आहे ना अकरा.
होळीचा टायमिंग अकरा वाजता आहे. होळी उशिरा पेटणार आहे, तोपर्यंत मजा करा. काय दादू?
आणि काय मेनू काय आहे? जेवणाचा मेनू काय आहे?
रांगोळी दाखवा, काढलेली दाखवा. हे रांगोळी दाखवा.
यावर्षी पोरीने रांगोळी काढलेत. वा, पुढची पिढी तयार होते सज्जमध्ये.
आता पालखी नाचवायची बोल.
आता पालखी आता आमचे आहो डान्स करणार आहेत बघा.
दोन दोन मिनिटं, दोन मिनिटं. गंग्या बिंग्या आम्ही सगळं.
गंग्या बिंग्या आम्ही. गंगाधर भाऊ.
हे गंगा, हे चार गाणी कीर्तन लागली पाहिजे.
दादू काय करता? चला, तुम्हाला काय बाप्पा झालाय? पालखी आहे कधी? तुम्ही घर चला.
ए थांब बाळा, हार घालतो, हार घालतो.
काय मम्मी?
मस्त होळीजवळ डान्स करून आले, तर माझा होळी बघायला जरा मिळणार नाही, कारण मला एवढं सगळं करायचं आहे.
चल, मी जाते, मला आजी काकांनी बोलवलं.
मग सुरुवात करतो लाव. अरे वा, शाबास. होळीचो असोच आवाज होयो. सर्व गावकरी इलेत ना? पोरा टोरा इलियत? सर्व इलेत ना? नाटेकर बिटेकर इलेत ना? गावाल्यानो, सालाबाद प्रमाणे याही वर्षी होळीचो कार्यक्रम आपण आयोजित केलेलो असा. वरारकरचा इंद्रपास देशमुख चाळ आणि या पंचक्रोशीतील सर्व वहिवाटीचे जय भवानी आणि सर्व नागरिक इलेले असतात, महिला वर्ग इलेले असतात. सर्वांच्या वतीने देवी देवा गारणा घालूचा असा शिमग्याचा, सर्वांचा भला होऊचा. सर्व जबाबदारी आजपर्यंत या होळीने घेतलेली असा. त्याका सर्वांच्या वतीनं, प्लेबॉयच्या वतीनं या गारणा मी सुरू करतोय. बा देवा महाराजा, बारा गावच्या बारा लाटीच्या, बारा गावच्या बारा बारा लाटीच्या सालाबाद प्रमाणे यंदाही होळीचो सण साजरो करत असतो महाराजा. कोणताही विघ्न न आणता सर्वांचा आनंदाने सोहळ्याचा कार्यक्रम होऊ गयो महाराजा. त्यात कोण आडवो इलो असा त्याका उभो कर, उभो इलो असा त्याका आडवो कर रे महाराजा. वडाची साल पिंपळा, पिंपळाची साल वडाक लाव रे महाराजा. त्याचे दात त्याचे.
घशात घाल रे महाराजा. पंधराचा वेळ बारा कर आणि बाराचा वेळ बारा अठरा कर असा मेळ घालून यो शिमग्याचो यो नवस तू मान्य करून घेऊन आजच्या या पिढी वर्ष वर त्याका यश दे रे महाराजा. ज्यांका कामधंदो नाही त्यांका हातात कामधंदो दे रे महाराजा. ज्यांचा लगीन जमणार नाही त्यांचे हात पिवळे कर रे महाराजा. ज्यांका पोरा टोरा होणार नाही त्यांका त्यांच्या घरात पाळणा हलू दे रे महाराजा. आणि अशी सेवा दरवर्षी महाराजा प्लेबॉयच्या वतीनं यांच्या कुटुंबाची सर्वांची रक्षा झाली गेले महाराजा. सर्वांची मनोकामना ज्या ज्या काय असतील त्या त्या मनोकामना पुऱ्या करले महाराजा. आणि शिमग्याची होळीचो सण हे सर्वांच्या वतीनं अशीच साजरी करून घेऊन त्याची सेवा सर्व चाकरी तू करून घेत चल रे महाराजा. हे कारण घालून आता होळीचा सण साजरा करतो होता महाराजा. महाराजा काय चुकला मागला असेल तर पोटात घे रे महाराजा. सर्वांची मनोकामना पुरी कर रे महाराजा. सर्वांनी आवाज देऊ गो रे महाराजा आता होळी पेटल्यावर. शिमग्याची होळी पेटलेली असा मान्यवरांच्या हातात.